पोस्ट खात्याने रजिस्टर बंद करून स्पीड पोस्टाचे दरवाढ चौपट केल्याने ग्राहकांची नाराजी. केंद्र शासनाचे पोस्ट ऑफिस विभागात रजिस्टर बंद करून स्पीड पोस्टचे चौपट दरवाढ केल्याने ग्राहकांच्या तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. केंद्र शासन, राज्य शासन एकीकडे शेतकरी मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे योजना, घरकुल, पंतप्रधान आवास योजना अशा विविध योजना एकीकडे दिल्या जातात, तर दुसरीकडे पोस्ट ऑफिसचे रजिस्टर बंद करून स्पीड पोस्ट चौपट दराने आकारणी हे कशाचे द्योतक आहे? पूर्वीपासून शासनाने स्थिर दर पोस्ट ऑफिसच्या असताना गेले चार महिन्यापासून स्पीड पोस्ट चौपट दराने आकारून जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्याचा दोन्ही शासनाने दरवाढ कमी करून पूर्वीप्रमाणे रजिस्टर अल्प दरात करण्यात यावे असे मागणी जोर धरू लागली आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
असा विषय समोर आलेला आहे की पोस्ट ऑफिसच्या या केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेला हा पोस्ट ऑफिस कार्यालयाच्या माध्यमातून चालणारा हा एक जो व्यवहार आहे, त्या व्यवहारामध्ये रजिस्टर करताना सर्वसामान्यपणे त्याचा एक माप दर होता, परंतु आता रजिस्टरच्या नावाखाली एक स्पीड पोस्ट योजना या नावानं जी पार्सल वितरित केलं जातं आणि त्याचा जो दर आहे तो तीन पट आकारला जातोय आणि तीन पट दरामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला मोठी कात्री बसती, सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या खिशाला भुर्दंड बसतोय आणि नागरिक नाराज होत आहेत. हे नाराजीची एक प्रकारची जो सूर आहे तो नागरिकांच्या मनातनं बाजूला काढण्याचं काम केंद्र शासनाने आणि राज्य शासनानं करावं ही आमची मनापासूनची एक कळकळीची विनंती आहे. कारण स्पीड पोस्टचा दर सर्वसामान्यपणे पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास येतोय, रजिस्टर एक पंचवीस रुपये येत होतं. तीन पट जर रक्कम वाढवून अतिरिक्त जर या रकमेतून नागरिकांना जर पैशाचा भुर्दंड, महागाईचा भुर्दंड जर सहन करावा लागत असेल तर उद्या राखी पाठवण्याच्या योजना आहेत, अन्य औषधं पाठवण्याच्या योजना आहेत, पुस्तकं काही पाठवण्याच्या योजना आहेत. या सर्वसामान्य नागरिकांना पोस्टाच्या माध्यमातून नेहमी सतत संपर्कात येणारं पोस्ट ऑफिसचं कार्यालय आहे आणि त्याचा आजपर्यंतचा सर्व सेवा उत्तम रीतीने मिळालेल्या आहेत. परंतु हा पैशाचा जो स्पीड पोस्टच्या नावाखाली जो आता जे योजना आहे रजिस्टर पाठवण्याच्या माध्यमातून त्याचं स्वरूप बदलून स्पीड स्पीड पोस्ट केलं आहे, त्याचा दर माफक असावा अशी मनोमन मनापासून तुम्हाला कळकळीची विनंती करून केंद्र आणि राज्य शासनाला आमची विनंती आहे की ह्या ह्याचा दर एक माफक ठेवून योग्य पद्धतीने त्याची दर आकारणी करावी आणि र, र जनतेमधून एक प्रकारचं सुखी समाधानी वातावरण निर्माण करावं. कारण आमचे रोखठोक मराठी न्यूज चॅनलचे शौकत संपादक आणि त्याचबरोबर उपसंपादक, पत्रकार आणि पत्रकारीच्या माध्यमातून कौशल्यपूर्ण आणि बारकाईनं आणि त्याचा विचार करून बातम्या प्रसारित करणारे एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आमचे दिलीप वाघमारे पत्रकार साहेब बारकाईनं त्याचं अवलोकन करतात आणि सूक्ष्मपणे माहिती प्रसारित करतात. हा त्यांचा एक प्रकारचा स्थायी भाव आहे. म्हणूनच त्या माध्यमातून दिलीप वाघमारे पत्रकार यांनी आमच्याशी संपर्क साधून पोस्ट ऑफिसच्या या स्पीड पोस्टाविषयी आम्हाला माहिती दिली आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही केंद्र आणि राज्य शासनाला नम्रपणे विनंती करतो की त्यांनी सुधारित, व्यवस्थित, माफक दराची योजना आखावी आणि जनतेला मोठं सहकार्य करावं, हीच आमची मनापासूनची कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.